केंद्र सरकारने आता आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा हटवावी, हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. जातनिहाय जनगणनेमुळे सर्व समाज घटकांना विकासात योग्य ते प्रतिनिधित्व मिळेल. काँग्रेस पक्षाने नेहमीच सामाजिक न्यायाची भूमिका घेतलेली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी यासाठी मोठा संघर्ष केला असून पुन्हा त्यांच्या दूरदृष्टीचा अनुभव देशाला, सरकारला आलेला आहे. आता केंद्र सरकारने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवण्यासाठी पुढचं पाऊल टाकावं, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केली. सर्व जात समूहाला सामाजिक न्याय मिळावा पाहिजे ही काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आग्रही भूमिका होती आणि यातूनच त्यांनी जातनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली होती. भाजपचा याला विरोध होता, पण उशिरा का होईना त्यांना जाग आली, त्यांचे स्वागत आहे. केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय राहुल गांधी यांच्या संघर्ष आणि विचारांचा मोठा विजय आहे. भाजप सरकारने मागील अकरा वर्षात जनतेला दिलेले एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. वर्षाला दोन कोटी रोजगार देणारे, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार, पेट्रोल डिझेल भाव चाळीस रुपये लिटर करणार, परदेशातील काळा पैसा आणून प्रत्येकाच्या बँक खात्यात पंधरा लाख रुपये जमा करणार, ही आश्वासने चुनावी जुमले ठरलेले आहेत. हा निर्णय तसा ठरू नये. राहुल गांधी यांनी याआधी जे मुद्दे मांडले आहेत त्याकडे अहंकार स सरकारने दुर्लक्ष केलं होतं, पण नंतर राहुल गांधी यांची भूमिका योग्य होती असे स्पष्ट झालेलं आहे. जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाने पुन्हा ते सिद्ध झाले, असंही सपकाळ यांनी म्हटलेलं आहे.
जातीनिहाय जनगणनेचा केंद्र सरकारने निर्णय जो घेतला त्याचा आम्ही स्वागत करतो. मात्र हे स्वागत करत असताना त्याची एकंदरीत पार्श्वभूमी जी आहे ही पण ध्यानात जर घेतली तर हा राहुल गांधींचा फार मोठा राजकीय विजय आहे. राहता राहिला केंद्र सरकारचा प्रश्न, तर केंद्र सरकार हे जुमल्यासाठी दुर्दैवाने जास्ती प्रसिद्ध आहे आणि अनेक जुमले दर दरवर्षी दोन कोटी रोजगार दिल्या जातील, काळं धन आणलं जाईल, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख टाकल्या जातील, चाळीस रुपये लिटर पेट्रोल, पस्तीस रुपये लिटर डिझेल दिला जाईल, स्मार्ट सिटी शंभर निर्माण केला जाईल, असे अनेक जुमले या सरकारचे गतकाळामध्ये आपण ऐकले आहेत. जातीनिहाय जनगणनेचा घेतलेला निर्णय हा जुमला ठरू नये ही अपेक्षा आहे आणि ह्या अपेक्षा असतानाच याचा एक कालबद्ध एक कार्यक्रम जो आहे हा देखील त्यांनी प्रकाशित करावा. ही राहुल गांधींनी जी केलेली मागणी आहे ती अत्यंत योग्य आहे, कारण जातीनिहाय जनगणना करून थांबता येणार नाही, तर त्याच्यावर उपाययोजना देखील पुढच्या काळात कराव्या लागतील. कमाल पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवावी लागेल, त्यामुळे कालबद्ध कार्यक्रम यासाठी आवश्यक आहे, अन्यथा ही केवळ घोषणा ठरेल.
अ, काँग्रेसचा कुठेतरी हा खोटारडेपणा आहे. एवढे वर्ष सत्तेत राहिली मात्र त्यांनी कधीही जातीय जनगणना केली नाही, असा आरोप भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला.
आता हा निर्णय घेण्याकरता राहुल गांधींनीच भाग पाडला आहे आणि माझा भाजपला चही मी अभिनंदन या निमित्तानं करतो. अभिनंदन यासाठी की राहुल गांधींच्या जातीनिहाय जनगणनेच्या विरोधात सर्वांनी अत्यंत परखड आणि टोकाची भूमिका घेतली. थेट सरसंघचालकांनी देखील जातीनिहाय जनगणना सांग नको सांगितलं. त्यानंतर योगीजी जे आहेत त्यांनी पण जातीनिहाय जनगणना नको सांगितलं. पार्लमेंटमध्ये जे आहे ते अनेक खासदार या भूमिकेच्या विरोधात बोलताना आढळून आले आणि बटेंगे तो कटेंगे हेही सांगितलं आणि जो जात की जो जात की बात करेंगा उसको मैं लात दूंगा हेही ऐकलं. आता या सर्व मंडळींनी जातीनिहाय जनगणना ही अत्यंत उत्कृष्ट आहे आणि ती झाली पाहिजे हे सांगतात आहे. त्यांच्या या बदललेल्या भूमिकेचं अभिनंदनच या निमित्ताने मी करू इच्छितो आणि सोबतच आता घेतलेला निर्णय शेवटापर्यंत नेण्याच्या अनुषंगानं त्यांनी भाष्य केलेलं अधिक चांगलं राहील.
कुठेतरी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.